बघा, सोबतच्या आकृतीत दिलेल्या सात बिंदूंना एकमेकास जोडणारे आणखी किती रेषाखंड काढता येतील असा प्रश्न. प्रश्नामध्ये आणखी हा शब्द, याचा अर्थ इथे हे जे वर्तुळ दर्शवलं, वर्तुळाच्या परिघावर काही बिंदू आहेत आणि काही रेषाखंड ऑलरेडी काढलेले आहेत. जसं की एक, दोन आणि तीन, चार, पाच आणि सहा रेषाखंड काढलेले, दोन बिंदूंना परस्पर दोन बिंदूंना जोडणारे. आता प्रस्तुत प्रश्नाची सोडवण करायची कशी, तर अशा पद्धतीचे प्रश्न एन कंसामध्ये एन वजा एक आणि भागीला दोन या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करून अशा पद्धतीचे प्रश्न सोडवा. हे सूत्र आम्ही सामने हस्त आंदोलन या घटकावरील प्रश्न सोडवण्यासाठी वापरतो. आता एनच्या ठिकाणी मांडायचं काय हो सर, तर एन म्हणजे नंबर, प्रश्नामध्ये दर्शवलेली संख्या सात यांच्या ठिकाणी मांडायची, म्हणजे सात कंसामध्ये परत एन म्हणून सात मांडा, वजा एक आणि भागीला दोन, सात कंसातील वजाबाकी सहा भागीला दोन, याचा अर्थ सात सोबत सहा गुणीला आहेत आणि हा भाग गेला सर तीन न, सात गुणीला तीन म्हणजे हे एकूण काढता येणारे रेषाखंड आहे. एकूण रेषाखंडाची संख्या मिळाली एकवीस, पैकी सहा रेषाखंड ऑलरेडी काढलेले आहेत म्हणून पंधरा रेषाखंड आणखी काढता येतील. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यास तो प्रश्न पडतो मला असा की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. वाघ सरांच्या तुम्ही नुसत्या प्लेलिस्ट पाहिल्या तरी तुमची पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, P S I, sale tax officer, सरळ सेवा यामधील कोणतीही पोस्ट सहज क्वालिफाय होऊन जाईल, केवळ गणिताचा बुद्धिमत्तेचा विचार जर केला तर. लेकरांनो, शक्य झालं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. सामने हसता आंदोलन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करते. ओके.